हाय फ्रेंड्स, मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आज जी आपण रेसिपी बनवणार आहोत ती एकदम अस्सल पारंपरिक पद्धतीने जे मिरचीचं लोणचं बनवलं जातं, जे आजीच्या काळामध्ये बनवलं जायचं, तसंच आज आपण मिरचीचं लोणचं बनवणार आहोत. जर तुम्ही ह्या टिप्स फॉलो केल्यात तर वर्ष काय दोन दोन वर्ष हे मिरचीचं लोणचं अजिबातही खराब होणार नाही. चला तर मग आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येतील आणि त्या तुम्ही पाहू शकताय. तर मग बघा, इथे मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी अगोदर आपण त्यासाठी मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी एक मोठा चमचा बडीशेप, त्याच चमच्याने सर्व माप घेतलेला आहे. 1 चमचा बडीशेप, 2 चमचे धने, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा कळंजी आणि थोडेसे मेथीचे दाणे घेतलेले आहेत. तवा गरम करायचा आणि त्यावरती हे सर्व साहित्य टाकायचं आणि हलकंसं असं भाजून घ्यायचं, जास्त करपू द्यायचा नाही. त्याचा सुगंध यायला लागला मसाल्यांचा की त्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्याची गार झाल्याच्या नंतर पूड करून घ्यायची. तर मग बघा, इथे मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी मी पाव किलोपेक्षा थोड्या जास्त अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीला अजिबात ती पाणी ठेवायचं नाही. त्यासाठी काय करायचं, एक कपडा घ्यायचा, कोरडा असा कापड घ्यायचा, त्यावरती त्या मिरच्या ठेवायच्या आणि चांगल्या अशा पुसून घ्यायच्या. ते नसेल करायचं तर तुम्ही फॅनवरती एका कापडावर मिरच्यासुद्धा वाळू टाकल्यात तरीसुद्धा जमेल. तर मग बघा इथे मी आणि त्या मिरच्यांसाठी मी इथे 2 लिंबू घेतले आहेत, मोठे 2 लिंबू घेतलेत. आता त्या मिरच्यांना मी कट करून घेते, अशा मोठे मोठे मी तुकडे करून घेतलेत आणि डेटंसुद्धा काढलेले नाही आहेत. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही डेटं काढू शकता आणि या मिरच्यांचे छोटे छोटे तुकडे करू शकता किंवा मग उभ्या अशा मिरच्यासुद्धा चिरून घेऊ शकते. तर मग बघा, इथे जो आपण मसाला भाजून ठेवलेला होता त्याची मी पूड केलेली आहे. आता त्या ज्या मिरच्या कापलेल्या होत्या त्यामध्ये आता आपण मसाले टाकून घेऊया. जो आपण मसाल्याची पूड केलेली तो मी इथं टाकलेला आहे 4 चमचे. 3 चमचे टाकते इथं मी राईची डाळ म्हणजे मोहरीची डाळ टाकलेली आहे, 2 चमचे हळद आणि साधारण 2.5 चमचे मी इथे मीठ टाकलेलं आहे. जर तुम्हाला इथं तिखट पाहिजे असेल म्हणजे जे लाल मिरचीचं लोणचं असतं ते पाहिजे असेल तर तुम्ही इथं मिरचीची पावडरसुद्धा टाकू शकताय, जी काश्मीरी मिरची असते त्याची पावडरसुद्धा टाकू शकताय. तर मग बघा, इथे मी हे सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्यावरती एक अख्खा लिंबाचा रस मी त्यावरती पिळून घेतलेला आहे आणि जे एक लिंबू त्याचे छोटे छोटे असे तुकडे करून त्यामध्ये टाकलेले आहेत आणि पुन्हा एकदा हे सर्व साहित्य चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तोपर्यंत मी इथं गॅसवर चांगलं कडकडीत तेल गरम करत ठेवलेलं आहे.
साधारण मी 4-5 पळी असं तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि इथे माझी त्यामध्ये तेल टाकताना व्हिडिओच नाही झाली, काय डिलीट झाली की काय माहीत नाही, पण मी व्हिडिओच नाही आहे माझ्या मोबाईलमध्ये, तर मी डायरेक्टच दाखवते तुम्हाला. त्यामध्ये ते कडकडीत असं अर्धं तेल ओतायचं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचे आहेत त्या मिरच्या. थंड झाल्याच्यानंतर एका जारमध्ये बरणीमध्ये भरून ठेवायचे आहे आणि जी आपण बरणी भांडं वापरू ते सुद्धा अजिबातही पाण्याचा थेंब नसलेलं पाहिजे, एकदम कोरडं भांडं वापरायचं. त्यानंतर त्या बरणीमध्ये भरून झाल्या मिरच्या की जे आपण अर्धं तेल ठेवलेलं होतं ते त्यामध्ये टाकायचं आणि बरणीवरून चांगली क्लीन करून घ्यायची चांगली, अजिबातही मसाला साईडला ठेवायचा नाही. त्याने काय होतं, बुरशी येतं आणि मग लोणचं खराब होतं. जर या पद्धतीने जर तुम्ही लोणचं बनवलं तर वर्ष काय 2 वर्षसुद्धा खराब होणार नाही ते लोणचं. चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.